नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे शेतमालाचे बाजारभाव दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आपण यामध्ये बघणार आहोत उडीद, सोयाबीन, मूग, तूर, कापूस, हरभरा, त्याचप्रमाणे गहू, कांदा या सर्व पिकांचा आपण बाजारभाव मित्रांनो आज बघणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजारभाव दररोजच्या दररोज सर्वप्रथम आपल्याला ह्या चॅनलवर मिळतात मित्रांनो. चला तर आता आपण चॅन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पहिला भाव बाजारभाव बघणार आहोत तो म्हणजे उडीदचा. तर मित्रांनो, उडीदाचे आज हायेस्ट रेट काय गेले ते आपण आता बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जर सुरुवात केली तर उडीदाचे आपण बघू मित्रांनो, ते म्हणजे पहिली बाजारपेठ आहे ती म्हणजे मित्रांनो अमरावती. अमरावती लोकलला जर सर्वसाधारण दर जो गेला मित्रांनो सात हजार पाचशे पन्नास. त्यानंतरची जर बाजारपेठेचा विचार केला आपण तर मुंबई, मुंबई मित्रांनो लोकल सर्वसाधारण दर गेला मित्रांनो दहा हजार पाचशे. त्यानंतर कल्याण मोगलाई जाते मित्रांनो सर्वसाधारण गेले मित्रांनो नऊ हजार तीनशे रुपये. त्यानंतरचा जर आपण विचार केला मित्रांनो, त्यानंतरचा जर बाजारभाव बघायचा म्हटला तर तो आहे सोयाबीन. तर मित्रांनो, सोयाबीनला काय बाजारभाव गेला आता आपण बघू सविस्तर मित्रांनो. जर पहिली बाजारपेठेचा विचार केला मित्रांनो तर आपण पहिली बाजारपेठ आहे मित्रांनो सोयाबीनला आज पाच तीन दोन हजार चोवीस रोजी चार हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे पाच तीन दोन हजार चोवीस रोजी चार हजार दोनशे पन्नास रुपये. पाच तीन दोन हजार चोवीस रुपये सोया सोयाबीनला मित्रांनो चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि चार हजार एकशे एकावन्न रुपये ही कमी दर आहे मित्रांनो क्विंटल एवढा गेला मित्रांनो. त्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो तर मूग, मुंगाचे काय भाव गेले मित्रांनो आज बाजारभावामध्ये. तर मित्रांनो, मुंगाचे बाजारभावामध्ये जर विचार केला तर मित्रांनो पहिली बाजारपेठ आहे मुंगाची शेगाव, जात आहे मित्रांनो हिरवा, सर्वसाधारण दर गेला मित्रांनो नऊ हजार सहाशे. त्यानंतरचा जर विचार केला आपण सांगली, जात मित्रांनो जात किंवा प्रत आहे लोकल, न सर्वसाधारण दर गेला मित्रांनो नऊ हजार पन्नास. मुंबई लोकल बारा हजार रुपये. अमरावती मोगली आठ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर जर बघितलं आपण तर आजचा बाजारभावामध्ये तूर, तुरीला मित्रांनो काय बाजारभाव मिळाला आपण बघू आता सविस्तर. तर मित्रांनो, तुरीला जर पहिली बाजारपेठ बघितली आपण तर भोकर, तर सर्वसाधारण दर गेले मित्रांनो आठ हजार सातशे तीस. नंतर कारंजा नऊ हजार सातशे पन्नास. नंतर रिसोड नऊ हजार आठशे रुपये. आणि त्यानंतर जर शेवटचं बघितलं मित्रांनो आपण कुर्डुवाडी आठ हजार दोनशे. तर मित्रांनो हायेस्ट नऊ हजार आठशे रुपये हा तुरीला गेले मित्रांनो. त्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो कापूस, तर मित्रांनो कापसाला आजच्या आजच्या कंडिशन म्हणजे म्हणजे आजच्या पाच तारखेला किती बाजारभाव गेला तर आपण बघू. तर मित्रांनो अमरावतीमध्ये सात आठ हजार आठशे, सावनेरमध्ये सात हजार सर्वसाधारण दर आहे मित्रांनो, भद्रावतीमध्ये सहा हजार आठशे. आणि जर कापसाचा आपण हायेस्ट विचार केला मित्रांनो तर आज हायेस्ट रेट जायला मित्रांनो कापसाचे आठ हजार पन्नास, ते म्हणजे अकोला, अकोला बाजार समितीमध्ये आज कापसाला हायेस्ट रेट मिळाले. त्यानंतरचा जर विचार केला मित्रांनो तर नवीन नंतरचे पीक आहे ते म्हणजे हरभरा. हरभऱ्याला आजचा बाजारभाव मित्रांनो तर आपण बघू, पहिली बाजारपेठ आहे मित्रांनो ती म्हणजे पुणे सहा हजार सातशे पन्नास. त्याच्यानंतरची जर बाजारपेठ आपण बघितली मित्रांनो तर ती आहे दोडाईचा, ती म्हणजे तिथे गेले मित्रांनो सहा हजार रुपये. त्यानंतरची जर बाजारपेठ पाहिली मित्रांनो ती म्हणजे माजलगाव, माजलगावला गेले मित्रांनो सहा हजार पाचशे आणि सिन्नरला मित्रांनो सहा हजार दोनशे सत्तर. त्यानंतरचा जर आपण विचार केला मित्रांनो गहू, तर मित्रांनो गव्हाला आजचे बाजारभाव काय केले मित्रांनो, तर पहिली बाजारपेठेचा विचार केला आपण तर पहिली बाजारपेठ आहे मित्रांनो निफाड, लासलगाव निफाड दोन हजार एकशे एकोणनव्वद ही मित्रांनो जात आहे आणि जर सर्वसाधारण दर केला तर दोन हजार चारशे पंच्याहत्तर. नंतर जामखेड दोन हजार एकशे एकोणनव्वद जाते मित्रांनो, दर गेला मित्रांनो चोवीसशे. पिंपळगाव बुद्रुक किंवा पळसखेड दोन हजार एकशे एकोणऐंशी ही जाते मित्रांनो सव्वीसशे तीस आणि शेवगाव दोन हजार एकशे एकोणनव्वद जात तेवीसशे रुपये. त्यानंतरचा जर विचार केला मित्रांनो शेतकऱ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे कांदा. कांद्याचा बाजारभाव मित्रांनो आजचा जर आपण बघितला तर पहिली बाजारपेठ मित्रांनो आपण बघू कांद्यासाठी ती म्हणजे लासलगाव. लासलगावमधील लाल कांदा सोळाशे चाळीस, लासलगाव निफाड तो पण जात मित्रांनो बघितले तर लाल कांदा त्याला भाव गेला मित्रांनो सोळाशे पन्नास. त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो लासलगाव विंचूर लाल सतराशे, लासलगाव लाल बाराशे, जळगाव लाल मित्रांनो बाराशे पन्नास. ही होती मित्रांनो माहिती.